चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भावात 100% येणार. या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात 100% येणार. या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. पण या ठिकाणी असा प्रश्न उपस्थित होतो की अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भावात या ठिकाणी 500 रुपयांची तेजी येताना दिसणार आहे. आणि ही 500 रुपयांची तेजी आल्यानंतर अखेर 15 ऑगस्टच्या नंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आणि 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांदा बाजारभावात 500 रुपयांची तेजी आली तर मग आपण 15 ऑगस्ट नंतर या तेजीमध्ये कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करत आहे की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं काय होईल की या ठिकाणी आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी तर प्रोत्साहन मिळेल, पण दुसरीकडे आपल्याला सुद्धा सबस्क्राईब केल्यामुळे नवनवीन व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतील. त्याच्यामुळं सर्व कास्तकार बांधवांना पुनश्च एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भावात 100% येणार 500 रुपयांची तेजी. पण 15 ऑगस्ट नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावात येणार आहे 500ची तेजी आणि ही 500ची तेजी आल्यानंतर भाव कुठपर्यंत पोहोचतील, या तेजीमध्ये आपण 15 ऑगस्टच्या नंतर कांदा विकायला पाहिजे का नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आणि 15 ऑगस्ट नंतर काय घडणार ते प्रथम सांगतो. तर आता जवळपास तुम्हाला सांगतो, भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये आयात निर्यात सुरू होणार आहे. जवळपास 15 ऑगस्टच्या आसपास असं मानलं जातं की ही असणारी निर्यात सुरू होऊन जाईल, म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होईल. आणि बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणं आणि त्याचबरोबर उत्तर भारतामध्ये श्रावणचा महिना संपणं, तिकडे जो महिना असतो तो आपल्यापेक्षा 15 दिवस अगोदरच संपतो. तर या दोन कारणामुळे थोडंसं आपल्याला पॉझिटिव्ह संकेत दिसत आहेत आणि कुठंतरी याच्यामुळं आपल्याला 15 ऑगस्ट नंतर कांदा या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. कारण कांदा असणारा जो आहे फॅक्टर, तर या ठिकाणी मागणी वाढणार आहे आणि पुरवठा जशाच तसा राहणार आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी 500 रुपयाची तेजी अभिभूत आहे आपल्याला 15 ऑगस्ट नंतर. यामुळे कांदा बाजारभाव परफेक्टली 2000 पार जाण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उद्भवतो की मग आपण कांदा विक्री कधी करायची? तर अशा परिस्थितीमध्ये जास्त घाई करायची नाही आणि जर आपण या ठिकाणी कांदा बाजारभाव 2000 पल्ल्याड आला तर तिथं कांदा विक्री सुरू करू शकतो. परंतु एकदाच कांदा न विकता जर टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये कांदा विकला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलेला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं आपल्याला बघावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.